तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या देवबाग रॉकस्टार युट्यूब चॅनल. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक नवीन काहीतरी घेऊन आलो, म्हणजे तुम्हाला पाहायचं आहे का? ओके, वेट, हे बघ मित्रांनो, मी आहे AI आणि मी तुमच्यासाठी या देवबाग रॉकस्टार युट्यूब चॅनलवर नवीन नवीन कंटेंट घेऊन येणार आहोत आणि ते तुम्ही कंटेंट पाहण्यासाठी या देवबाग रॉकस्टार युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दत्त जयंती. मित्रांनो, दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दापासून तयार होतो. मित्रांनो, दत्त म्हणजे आपण ब्रह्मच आहोत, आत्माच आहोत, मुक्तच आहोत असा होतो व अत्रेय म्हणजे अत्रि ऋषींचा मुलगा. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये दत्तांची कथा पाहणार आहोत. दत्त हे अत्रि ऋषींचे व माता अनुसया यांचे पुत्र आहेत व विष्णू यांचे सहावे अवतार आहेत. तर मित्रांनो, चला तर आपण पाहूया दत्त यांची कथा.
अत्रि ऋषी पुत्रप्राप्तीसाठी वृक्षकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्रि ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच महादेव हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्रि ऋषींनी त्यांना विनवणी केली की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवाने त्याची विनंती मान्य केली. देवतेच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसयाच्या पोटी जन्मास आले. श्री दत्त जन्माची ही कथा तुम्हाला ब्रह्मपुराणात देखील पाहायला मिळेल.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, कशी वाटली ही कथा? छान वाटली ना? मला पण ऐकून खूप छान वाटली. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही या युट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहोत, तर युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा ही कथा आपल्या मित्रांसोबत वगैरे शेअर करा. चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.